Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी SCHOLARSHIP, 8वी SCHOLARSHIP, 8वी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोज चला ही तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी चौथीची ही तासिका आहे. तिसरी चौथी MTS, BTS किंवा जे चौथीला घेण्यात येणार आहे असे म्हणतात SCHOLARSHIP परीक्षा, ते आहे ती तासिका आहे. त्यामध्ये आपण हा चौथा भाग आहे. मागील आपण 3 भागापासून संख्यांचं वाचन आणि अक्षरी लेखन अभ्यासत आहोत. काल आपण 4 आणि 5 अंकी संख्यांचं पाहिलं. आज आपण 6 व 7. काल आपण कोणतं पाहिलं? 6 अंकी झालेलं आहे. आज आपण 7 आणि 8 पाहू. 7 अंकी संख्यांचे वाचन व अक्षरी लेखन. तर आपण काल काही तुम्हाला होमवर्कसाठी अभ्यास दिला होता. बऱ्याच विद्यार्थ्यांनी ते होमवर्क केलेलं आहे, करून मला त्यांनी पाठवलं सुद्धा होतं. बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, होमवर्क केले आणि मला त्या विद्यार्थ्यांनी पाठवले. आता काय काय होतं त्याच्यामध्ये प्रश्न, त्याचा आपण थोडंसं एक आढावा घेऊ फास्टमध्ये थोडंसं. पहिला प्रश्न होता 48 22 27, 48 22 27 ही संख्या 6 अंकी संख्या आहे. तर आपल्याला काय करायचं, 1 2 3, त्याच्यानंतर हे 2 2 2चे हे करायचे. मग काय होईल, हे एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष, म्हणजे हे हजाराचे 2 आणि हे लक्ष. मग काय होईल इथं 4 लक्ष किंवा 4 लाख, 4,82,000, 82,227.
4,82,227 असं या संख्येचं आपल्याला काय करता येईल? लेखन करता येईल. पुढची संख्या काय होती? 2 नंबरची 90, 80 आणि 50. या संख्येचं आपल्याला काय करायचं आहे? एकदा आपण इथं संख्या लिहून घेऊ. त्यानंतर 48 245, 245, 88 22 42, 88 22 42. त्याच्यानंतर काय होती? 57 56 20, 57 56 20, 48 22 47, 48 22 47, 98 27 20, 98 27 20. त्यानंतर 34 57 30, 34 57 30. त्यानंतर 62 00 27 आणि 40 23 48. तर पहा, चला केलेत बऱ्याच जणांनी करून मला पाठवले, तरी पहा इकडं काय करायचं. सर्वप्रथम 1 2 3 अंक सोडून द्यायचे, हे एकक दशक शतकचे. त्यानंतर 2 2च्या जोड्या बनवायची. पहिली जोडी असते हजाराची, त्याच्यानंतरची 1 असेल किंवा 2 असेल, 2 नसतील तर त्याला 0 द्या. ही झाली 2ची जोडी. ही कशाची असते? लाखाची. मग हे काय झालं? 9 लक्ष, 9 लक्ष 8 हजार. किती हजार पहा, हे 8,000. शतक आहे का इथं? नाही, शतक 0 आहे. 9,08,050 हे उत्तर येईल. उत्तर काय आहे? 9,08,050. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न पाहू आपण, कारण की आपल्याला पुढे 7 अंकी संख्या पाहिजेत. ही 1 2 3, 3ची जोडी बनवली, त्याच्यानंतरचे 2 जे आहेत ते हजाराचे, त्याच्यानंतरचे 2 लाखाचे असतात. इथं 2च आहेत, हे हजाराचे. मग काय होईल हे? 48, 48,000, 48,245, 245, 48,245 हे उत्तर येईल. 48,245. पुढचा प्रश्न पाहू. 88 22 42 काय होईल? हे 1 2 3, हे पहिले 3 जे आहेत ते एकक दशक शतकचे आहेत, त्याच्यानंतरचे हे 2 जे आहेत ते हजाराचे आहेत आणि त्याच्यानंतरचे 2 हे लाखाचे आहेत. मग किती लाख झाले? 8 लाख किंवा 8 लक्ष.
82,242, 8,82,242 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 57 56 20. मग काय करायचं? 1 2 3, हे पहिले 3 गेले एकक दशक शतकचे, त्याच्यानंतरचे हे 2 कशाचे आले? हजाराचे आले. आणि त्याच्यानंतर हे दोन दोनच्या जोड्या बनवायच्या, हे कशाचे? लक्ष. मग शेवटी एकच अंक आहे, एकची जोडी, किंवा त्याला जोडी बनवायचं झालं तरी 0 द्या. काय किती लक्ष झालं? 5. हे 5 लाख किंवा लक्ष 75,000, हे 620. थोडंसं मी शॉर्टमध्ये लिहिले, 5,75,620. तपासून घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न 48 22 47. 1 2 3, हे 3 काय झाले? एकक दशकचे झाले. त्याच्यानंतरचे हे 2 कशाचे होतात? हजारचे होतात. त्याच्यानंतरचे 2 हे लाखाचे किंवा लक्षाचे होतात. मग किती लाख आलं किंवा किती लक्ष आलं? 4. हे 4,82,247, 4,82,247. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. 98 27 20. आता हे 98 27 20 मध्ये ही संख्या आपल्याला वाचन करायची, तर काय करायचे? 1 2 3, हे 3 जे गेले ते हे कशाचे गेले? एकक दशक शतकचे गेले. त्याच्यानंतरचे 2 कशाचे गेले? हे हजारचे गेले. त्याच्यानंतरचे हे 2 कशाचे गेले? लाखाचे. दोन दोनच्या जोड्या बनवायचं, सुरुवातीला 3 सोडायचं एकक दशक आणि दोन दोनच्या जोड्या. मग काय होईल हे? 9,82,720, 9,82,720. आलं का लक्षात? 9,82,720.
पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. 34 57 30, 34 57 30, 1 2 3, हे 3 सोडा, दोन दोनच्या जोड्या बनवा. ही दोनची जोडी हजाराची आहे, ही दोनची जोडी लाखाची आहे. मग हे काय झालं? 3,45,730, 3,45,730 असं उत्तर येईल ह्याचं. काय येईल? 3,45,730. पुढं जाऊ. 1 2 3 सोडा हे एकक दशक शतकचे. त्याच्यानंतर दोन दोनच्या जोड्या बनवा. ही पहिली जोडी जी आहे हजाराची आहे, ही जोडी कशाची असेल? लाखाची असेल. मग किती लाख झाले? 6 लाख. किती हजार झाले? हे 20,000. शतक नाही, मग काय झाले हे 27. 6,20,027 हे उत्तर येईल. 6,20,027. झामरे 62 लाख कुठला आणलास तू? 62 लाख येत नाही. 6,20,000. लक्ष दे ना इकडं, पहा इकडं काय करायचं. 1 2 3 हे पहिले 3 जे अंक आहेत हे एकक दशक शतकचे आहेत. त्याच्यानंतर एकक दशक शतकचे झाल्याच्या नंतरची जे 2 अंक असतील ते कशाचे असतील? हजाराचे असतील. त्याच्यानंतरचे 2 लाखाचे असतील, त्याच्यानंतरचे 2 कोटीचे असतील, त्याच्यानंतरचे 2 अब्जाचे असतील. मग आपल्याला इथं लाखापर्यंत आलं. हे किती लाख झाले मग? 4 लाख. हजाराच्या इतर रकान्यात किती आलं? 2, 2,348. 4,02,348. आलं का लक्षात? चला आता आपण 7 अंकी संख्यांचे वाचन व लेखन.
7 अंकी संख्येचे वाचन आणि अक्षरी लेखन करायचे आपल्याला. आणि काय करायचे? अक्षरी लेखन. मग पहा इकडं 1 2 3 4 5 6 7. आता ही संख्या अगोदर वाचन करायची. कशी करायची पहा. संख्या काय दिलेली आहे? 48 20 225. तर काय करायचं आपण माहिती आहे का? सर्वप्रथम उजवीकडून, ही उजवी बाजू आहे, इकडून 1 2 3 अंक सोडायचे. हे 3 अंकाची जोडी करायची. सुरुवातीला 3 अंकाची जोडी करायची. ही कशाची जोडी असते? 3 अंकाची. ह्याच्यामध्ये एकक असतो, दशक असते आणि शतक. आलं का लक्षात? त्याच्यानंतर 2 2च्या जोड्या बनवायचे. ही पहिली जोडी जी असते ती कशाची असते? हजाराची असते. त्याच्यानंतरची ही जोडी जी असती, दुसरी जोडी, ही लाखाची असते. मग आता या ठिकाणी आपल्याला या लाखाच्या जोडीमध्ये किती आकडे काय दिसू लागले? ती संख्या 48. मग या संख्येचं वाचन काय होईल किंवा लेखन काय होईल? 48 लाख किंवा लक्ष, 48 लक्ष. हजाराच्या ह्याच्यामध्ये किती आहे? 20, 20,000 225. 48,20,225. आलं का लक्षात? 48,20,225. स्वराली पिंगळे, कंठाळे, हत्तरगे, धरणे, स्वराली गोरे, झांबरे, भोस, देशमुख, जाधव, बनसोडे, संस्कृती शिंदे, आत्मलिंग आगलावे, स्वरा भायगुडे, डाके, केतकी. चला केतकी डाके. दुसरा प्रश्न पाहू आपण.
चला, हे इथपर्यंतच आहे. आता ही संख्या आपल्याला काय करायचं आहे? तिचं वाचन करा आणि अक्षरात लिहा. संख्या काय पहा, 54 68 204. मग काय करायचं सर्वप्रथम, इकडे लक्ष द्या केतकी, लक्ष दे समोर. काय करायचं सर्वप्रथम माहिती आहे का? उजवीकडून 3 अंक सोडायचे, 1 2 3, हे 3 अंक उजवीकडून सोडले. हे कशाचे असतात? हे एकक, दशक आणि शतकचे असतात. हे उजवीकडून 3 अंक कशाचे? एकक, दशक, शतकचे. त्याच्यानंतरचे 2 अंक हे हजाराचे असतात. हे कशाचे असतात? हजाराचे. त्याच्यानंतरची जी जोडी आहे 2 2 अंकाची, ही सुरुवातीला 3 अंकाची जोडी करायची उजवीकडून, त्याच्यानंतर 2 2 अंकात जोड्या करायच्या. पहिली जोडी हजाराची आहे, दुसरी जोडी लाखाची आहे. दुसरी जोडी कशाची आहे? लाखाची आहे, बरोबर आहे. मग आता हे किती लाख झालं? 54 लाख. किती हजाराच्या ह्याच्यात जोडीमध्ये काय आलं? 68, 68,000. किती शतक? 2 शतक. मग हे 204. 54,68,204 ही संख्या अशा प्रकारे वाचली जाईल. 54,68,204. संस्कृती शिंदे, बोस, त्यानंतर माने, बनसोडे, स्वराली पिंगळे, धरणे, अवगण, भद्रे. छान. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, चला, 60 20 40 7 या संख्येला आपल्याला काय करायचं आहे? तर या संख्येला आपल्याला वाचन आणि लेखन करायचे. आलं का लक्षात? वाचन आणि ह्याचं लेखन करायचं आहे. तर पहा काय संख्या ही, 60 20 40 7.
मग काय करायचं? उजवीकडून 3 अंकाचा एक गट तयार करा. 1 2 3, हे 3 अंकाचा एक गट तयार केला. हा कशाचा असतो? एकक दशक शतकचा असतो. त्यानंतर 2 2 अंकाचे गट तयार करा. हा पहिला गट केला 2 अंकाचा, हा हजाराचा आहे. त्याच्यानंतरचा हा दुसरा गट तयार केला, हा लाखाचा आहे. मग आता या ठिकाणी चला, बरेच विद्यार्थी योग्य उत्तर देऊ लागले. झांबरे 60,20,407. त्यानंतर स्वराली छान, माने 467, 467 नाही ते, गोरे छान, साळुंके, धरणे, कंठाळे, शेख, निर्वळ, अवगण, कांबळे, बडोले, आगलावे. पहा, मग आता ही काय संख्या आहे? ही 60 लाख, ही किती हजाराच्या ह्याच्यात 20, 20,407. मग लेखन करायचं 60,20,000, 20,407, 60,20,407. अशा प्रकारे या संख्येचं आपल्याला वाचन आणि अक्षरी लेखन करता येईल. आलं का लक्षात? त्यानंतर चौथा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 15 0 0 0 25 या संख्येचं आपल्याला काय करायचं आहे? वाचन करायचे सर्वप्रथम आणि त्यानंतर अक्षरामध्ये लेखन करायचे. तर पहा, संख्या काय आहे? 15, 1 2 3 वेळेस 0, त्यानंतर 25. आपण काय म्हणतो, उजवीकडून पहिले 3 अंक सोडायचे, 1 2 3, हे 3 अंक सोडले एकक दशक शतकचे. त्याच्यानंतरचे हे 2 अंक कशाचे आहेत? हजाराचे आहेत. त्याच्यानंतरचे 2 अंक लाखाचे आहेत. मग इथं काय होईल? हे 15 लाख, 15 लाख, हजाराच्या याच्यामध्ये काय 0 आहे, शतक 0 आहे. मग काय होईल? 15,00,025 हे उत्तर असेल. 15,00,025. स्वराली जाधव, बनकर, केतकी, धरणे, भद्रे, देशमुख, साळुंके, कंठाळे, बनसोडे, शेख, झांबरे, सुमित, कांबळे, निर्वळ, कराड, आगलावे, सोराली, गोरे, माने. आलं का लक्षात? चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. हे 400 602 ही संख्या आपल्याला काय करायची आता? या संख्येचं वाचन आणि अक्षरामध्ये लेखन करायचे. तर पहा, वाचन काय संख्या ही 4006002. तर काय करायचं, उजवीकडून पहिले 3 अंक 1 2 3, हे 3 अंक गेले एकक दशक शतकचे, त्याचा गट तयार झाला. त्यानंतर 2 2चे गट बनवायचे. हे जो पहिला गट 2चा असेल हा हजाराचा असेल, त्याच्यानंतरचा हा गट जो असेल तो लाखाचा असेल, त्याच्यानंतरचा गट जो येईल तो कोटीचा येईल. मग आता मला सांगा, इथे लाखाच्या घरात किती आहेत हो? 40 आहेत. मग हे 40 लाख. हजाराच्या घरात काय? 0 6, मग 6002, 40,06,002 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेतलं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. प्रश्न क्रमांक 6, 9 8 2 7 3 6 1 ही संख्या आपल्याला काय करायचे, त्या संख्येचं वाचन करायचे आणि वाचन करून आपल्याला ही संख्या अक्षरामध्ये लेखन करायचे. पहा, आज आपण एकच म्हणजे काल मागच्या 2-3 तासिकेमध्ये आपण 2-2 संख्या घेतली. सुरुवातीला 1 अंकी 2 अंकी घेतली, त्यानंतर 3 अंकी 4 अंकी घेतली, कालच्या तासिकेत 5 अंकी 6 अंकी घेतली, आजच्या तासिकेमध्ये आपण 7 अंकी घेत आहोत. तर पहा, या ठिकाणी आपल्याला काय करायचे, उजवीकडून 3 अंक सोडायचे. हे 3 अंक सोडले, हे कसे 3 सोडले म्हणजे 3 अंकाचा गट तयार करा. सुरुवातीला उजवीकडून 3 अंकाचा गट तयार केला, तो गट असतो एकक दशक शतकचा. त्याच्यानंतर 2 2चे गट तयार करा, हा गट असेल हजाराचा, हा गट असेल लाखाचा. आलं का लक्षात? हा गट कशाचा असेल? लाखाचा. मग किती लाख झाले? 98 लाख.
हे 98 लाख किंवा 98 लक्ष. किती हजार? 27,361, 361, 3 98 लाख किंवा 98 लक्ष हे 27,361. 98 लक्ष किंवा 98 लाख 27,361. पुढची आणि शेव आपण काय करू आता, एक संख्या पाहू आणि मग तुम्हाला होमवर्क देऊ. पहा, 4 5 6 7 8 9 0 या संख्येचं आपल्याला काय करायचे, लेखन करायचे अक्षरामध्ये. मग काय येईल हो? 3 अंक सोडा, एकक दशक शतकचे हे 3 सुटले, त्याच्यानंतरचे हे 2 जे आहेत ते हजाराचे आहेत, हे 2 जे आहेत ते लाखाचे आहेत. मग काय होईल? 45,67,890, 45,67,890 हे उत्तर आहे. संस्कृती शिंदे, झांबरे, निर्वळ, धरणे, योगिता संबारे. चला होमवर्क देतो, तुम्ही ते होमवर्क करा. पहिला प्रश्न आहे 48 27 02. दुसरा प्रश्न आहे 90 60 70 2. तिसरा प्रश्न आहे 450 2. चौथा प्रश्न आहे 90 80 70 1. पाचवा प्रश्न आहे 1 2 3 0 0 4 5. सहावा प्रश्न आहे 8 0 0 0 20. सातवा प्रश्न आहे 90 80 201. आठवा प्रश्न आहे 420 10 2. इथपर्यंत 400 400 20 10. नववा प्रश्न काय असेल? 4 8 2 2 0 0 2. दहावा प्रश्न आहे 50 60 0 0 1 2 3 4 5 6. चला, हे 10 प्रश्न आहेत एवढे होमवर्कसाठी. लागले एका मिनिटाच्या आत आपल्याला दुसऱ्या तासिकेला सुरुवात करायची आहे. 10 प्रश्न एवढे घ्या, सोडवा. उद्या आपण ह्याचं पाहू. यानंतर बुद्धिमत्तेची तासिका आहे. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have nice day. Like, share and subscribe.